अगं बाया बाया बाया, काय चाललंय हे? काय थोडं हे थोडं आहे तू आहे.
काय नाही, कांदा नेतो थोडं खायला, पाहुणे आले घरी. अहो थोडं किलोची कांदा इथे.
अगं बाया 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 बाया, स्वतःच रान असल्यावर उपटी देत आणि आमच्या रानात काय करता तुम्ही?
जाता जाता कांदा नजर पडले रस्त्याने चाललो होतो, म्हणलं चला जा जाता दोन चार घेऊन जावा.
दोन चार घेऊन जावा.
हा, मग किती काय आता किलोभरचा कांदा भरते नाही.
ही दोन चार आहेत काय? हा, 10-12 कांदे उपटले तर. आणि बस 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 बस, स्वतःच रान असल्यावर उपटीतात तुम्ही.
आता मला काय माहिती कोणाचं वावर आहे कोणाचं नाही. जाताना नजर पडली तर म्हणलं चला जाता आता घेऊन जावा.
हा, कोणाचं वावर आहे कशाला बघायचं, फक्त आखा वाफा का उपटून टाकी ना मग तिकडं
हम्म? वाफा उपटून टाकाय काय मला घरी खायला नाही काय जावा.
घरी खायला. मग कोणाला यायचे तर?
थोडे पाहुणे आलेले तेव्हा पाहुण्यांना न्यायचे.
मग तुमचं का रान मेल होतं काय? तिकडं कांदे लावलेले आहेत ना तुम्ही?
आता तिकडं नाही गेलो मळ्यात, हा होता जवळची जवळ, म्हणलं चला आता जावा घेऊन.
हा, जवळची जवळ म्हणजे माणसाचं आहे ना, एखादा वाफा उपटून टाकायचा जवळची जवळ आणि द्यायचा पाहुण्याला.
टाकू का माघारी? माघारी टाकू का एवढी बडबड बडबड करूस तर?
बाजार टाकू का माझी?
ओ सुदाम बापू, काय चाललंय?
बाजार टाकावच लागते.
अहो दोन चार कांदा लागत होत, कांदा उपटून न्यावं म्हणलं तर ही बाई बडबड करायला लागली राव आल्या.
ही बघा कोणती पद्धत आहे दोन चार कांद्याची.
अरे हा,
दोन चार <laughs> दोन चार कांदे आहेत का?
राहू दे राहू दे राहू दे. अरे नेऊ दे बाबा, पाहुणे आले पाहुण्यांसाठी. अरे शेजार धर्म आहे, शेजार धर्मासाठी काय थोडंफार
पाहुण्यांसाठी चाललं आपल्याला काय हे काय नाही न्यायचं दवा.
तुम्ही त्यांची बाजू घ्यायला आलात का माझ्याकडे आलात?
करावं लागत. अरे बाबा शेजार धर्म आहे हे सांगतोय मी.
आणि नसलं द्यायचं बा टाकतो कांदा खाली,
शेजार धर्म आहे,
हा
जाऊ द्या नको आपल्याला.
कळतं मला बी.
होय काय करायचे, जाऊ द्या त्यांची त्यांना राहू द्या.
बघा बाबा, आता तुमचे तुम्हीच शेजारी आहे.
आता चालता चालता नजर पडले बा, म्हणलं चला जाता आता जावा बा घेऊन.
अहो उद्या तुम्हाला अडचण आली, हे शेजारी तुम्हाला उभे राहणार आहेत, दुसरं कोणी उभं राहत नाही.
काय नका सांगू, शेजारचं पुदाक नका सांगू आम्हाला. शेजारी किती शान आहेत ना ते आम्हाला माहिती. हटकून आमच्या रानातले कांदे उपटून घेऊन चालले. काय दिसत नाही मला?
अहो विचारून न्यायचं सुद्धा.
अहो विचारायला आता कोण नव्हतं इथं, कोण नजरच नाही पडलं, म्हणलं चला जाता आता जावा घेऊन.
आपण घरी काय मेले होते काय? मी जिवंत होते की घरी?
आता घरी इतक्या लांब येऊन सर करतो, म्हणलं चला जाता आता जावा घेऊन.
हा नाही, विचारायला तर थोडं पाहिजेच होतं, हे बरोबर आहे.
अहो विचारायला पाहिजे होतं.
आता ते गाई गाईत आले.
आओ बर, घाई घाई द्याय नका.
आता गाय गाय आलो म्हणलं आता कशाला
हा
मी म्हणते चार कांदे उपटून न्या तुम्ही.
विचारायचं काय.
एवढे बघा ना ते दोन मोठा कांदे आहेत ते.
शेजार जर भाई आता काय विचार प्रत्येक गोष्टीत काय विचारत चालायचं का?
अरे एक तर कांद्याला बाजार वाढल्यात आणि इतके महागाचे कांदे तू बिगर विचारता घेऊन चाललास, बरोबर आहे त्या खुशीच.
हा जाऊ दे बा, पैसे देऊ तुमचं काय किलोभर कांदा भरते ते.
हा, किलोभर कांदे वाटले ते द्या पैसे.
हा होय
जाऊ दे खुशी, आता उपटले तर थोडेफार दे.
थोडेफार मग मी ना
हा, दे जाऊ दे आता, शेजार
दे आता, जाऊ दे
दोन
धर्म आहे बाबा.
शेजार.
चार म्हणलं असतं ना, मी माझ्या हाताने उपटून दिली असती. त्यांनी उपाटीत किती ती बघा ना तुम्ही.
मग जाऊ दे आता, नेऊ दे
ने थोडे.
अर्धा वाफा आणला की त्यांनी पार.
नेऊ दे आता, शेजारीच बाबा. काय तू एवढं काय करून जमत का?
जाऊ द्या, नसलं ना नका नका द्यायला, जाऊ द्या.
हा,
जाऊ जाऊ दे, खुशी
नाही नाही
नाही नाही,
देऊन टाक, जाऊ दे.
नको, काय करायचं जाऊ द्या.
जाऊ दे, त्यांच्या रानात आणते ती.
काय ना आणता येतं ना आपल्या मळ्यातून तिकडून, तिथं काय जाऊ एवढं भांडण तांडण घ्यायचं.
हा, मळ्यातून आणता येते.
जाऊ, जायचंच कुठं होईल थोडा.
हा मग काय आता जायचं थोडा कुठं ना होईल, कुठे इथं भांडणं करीत बसता, पण त्यांना बी गरज लागेल कधी ना कधी.
हा हा ते बी खरं आहे,
हा आता आज
बघू का
शेजाऱ्या पाजाऱ्याला एकमेकाची गरज असती.
आज कांदा नाही नेलं, उद्या उद्या जाताना कुठून जाते ना, आपल्याच वावरातून जाते ना.
हा पण ते कळत नाही ना,
हा मग जाऊ द्या आता, राहू द्या राहू द्या, त्यांना बी कळन नेमकं
प्रत्येकाला प्रत्येकाची गरज असते. सगळ्यांना सगळ्याच्या वावरातून जावं यावं लागतं, सगळ्यांना रस्ते लागते, सगळ्यांना गरजा असते.
आहे का नाही. मग आता चार कांदा उपाडलं मग काय झालं त्याला?
चार कांदा चार कांदा मी बी दिला असत.
हा, आता त्यांची आखी वाहन आपल्याच वावरातून यायची आहेत, जायची आहेत. मग त्या टायमाला नाही कळायचं त्यांना, मग जाऊन देईन का?
हा, सगळ्यांनी
बरोबर आहे.
बरं आता जाऊ द्या.
समजून घ्यावं लागतं.
लय नका तटीला लागू.
बरोबर आहे की.
तेवढे कांदे उपटले ना तेवढे घेऊन जावा.
नाही नाही, नको आता मला कांदाच नको.
ए
बरं जाऊ दे आता
नाही,
नाही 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 नाही
ते.
नको नको नको, चला आपलं नको.
नाही.
काय कशाला बडबड खायची आपलं, चला.
काय?
तो काय का खुशी तुझ्यामुळे ते तसेच चालले.
नको, चला.
जा जा जा. लय लागले शानपणा कराय. मरणाचे कांदे उपटलेत, रावण दळलेत किती. काय या माणसांचं खरं आहे बाया. येते सुटले उठले सुटले की लगेच बसायचं आमच्या रानात. एक कांदा उपटलाय बाया, अख्खा निम्मा वाफा आणला की बरं या माणसाने. अक्कल फिक्कल ना.